परमवीर चक्र विजेते रामा राघोबा राणे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था राधानगरी येथे नवयुगन अल्पकालीन व्यवसाय अभ्यासक्रमाचा शुभारंभ पार पडला. या अभ्यासक्रमाचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आले. देशभरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये एकाच वेळी या अभ्यासक्रमाचा प्रारंभ झाला. कौशल्य महाराष्ट्र कुशल महाराष्ट्र या अभियानांतर्गत राधानगरी I T आयमध्ये तीन आणि सहा महिन्याच्या कालावधीचे विविध अभ्यासक्रम राबवले जाणार आहेत. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील युवकांना आधुनिक प्रशिक्षण मिळून रोजगाराच्या संधी वाढणार आहेत.
आजपासून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शासकीय I T आयच्यामध्ये आणि खाजगी I T आयच्यामध्ये short term courses, skill गव्हर्नमेंटचे courses सुरू झालेले आहेत, जेणेकरून या देशातला युवकांना कुशल कारागीर व्हावेत आणि भारत मातेच्या विकासासाठी यांचं योगदान लाभावं लाभावं आणि कुशल कारागिरातून स्वदेश आणि स्वदेशी यांच्याबाबत आत आत्मनिर्भर भारत व्हावा आणि या युवकांना पुढच्या आगामी काळामध्ये रोजगार स्वतःच्या हाताने मिळावा हा या संकल्पनेचा उद्देश आहे. राधानगरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तीन अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये शिवण क्लास असेल, महिलांसाठी शिवण क्लास असेल, मुलांच्यासाठी इलेक्ट्रिशियन आणि एल ई डी दुरुस्ती अशा प्रकारचे कोर्सेस आहेत. त्यांना ना नाममात्र शंभर रुपये फी आपण ठेवलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा घ्यावा आणि या सहा महिन्याच्या कोर्सनंतर अनेक विश्वकर्मा योजनेला ज्या प्रकारे केंद्र शासन मदत करते तशाच प्रकारे हा सर्टिफाईड कोर्स महाराष्ट्र व्होकेशनल बोर्डाचा घेतल्यानंतर शासनही त्याला आपल्या स्तरावरती प्रयत्न करणार आहे आणि आगामी काळात यातून युवक घडावा आणि स्वतः कारागीर घडावा अशा प्रकारची आमची संकल्पना आहे.
यावेळी प्राचार्य व्ही जे नार्वेकर, प्राध्यापक ए बी जाधव, प्राध्यापक एस बी भाट, प्राध्यापक भगवान मिटके, A B Mane, P M Jong, A A Kumbhar, Ashutosh Phadnis, Pooja Chavan आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.